22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अत्यंत आनंदामध्ये आणि हर्ष उल्हासामध्ये झाली. हा सोहळा सर्व देशाने डोळे भरून पाहिला आणि संपूर्ण देशाचं वातावरण राममय वातावरण निर्माण झालं. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य अनेक मोठ्या मंडळींना लाभलं, अनेक कलावंतांना लाभलं, विविध क्षेत्रातल्या मठ मठाधीशांना लाभलं. जवळपास 8,000 मान्यवरांना, महापुरुषांना या सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं आणि या सोहळ्याच्या चर्चा किंवा या सोहळ्याचा आनंद भारतभर ओसंडून वाहू लागला. परंतु महाराष्ट्र मात्र थोडासा दुःखित झालेला आहे. महाराष्ट्राला हा सोहळा पाहताना ज्या गोष्टी महाराष्ट्राच्या डोळ्याला दिसल्या नाहीत त्या गोष्टींची चिंता वाटू लागली. चिंता म्हणण्यापेक्षा खेद वाटू लागला, खेद म्हणण्यापेक्षा खंत वाटू लागली. का वाटली ही चिंता, का आहे हा खेद, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आपण सर्वांनी ऐकलं असेल की या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची निमंत्रण देशभरामध्ये गेली. अगदी हुडकून हुडकून जे मठाधीश आहेत, पीठाधीश आहेत, सिनेमातले कलाकार आहेत, श्रीमंत लोक आहेत, विविध क्षेत्रामधले खेळाडू आहेत, अशा सगळ्यांना जवळपास 8,000 लोकांना राम जन्मभूमी अयोध्येच्या जे न्यास आहे त्या न्यासानं निमंत्रण पाठवली. परंतु महाराष्ट्राचं जे अत्यंत मोठं घराणं आहे, ज्या घराण्याच्या समोर आजही महाराष्ट्र नतमस्तक होतो, त्या छत्रपती शिवरायांच्या वंशजांना राम जन्मभूमी अयोध्येच्या न्यासानं निमंत्रण दिलं नाही, ही अत्यंत खेदाची, दुःखाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र या सोहळ्याच्या बाबतीमध्ये उदासीन आहे. अरे, ज्या छत्रपती शिवरायांनी हे राज्य घडवलं, ज्या छत्रपती शिवरायांनी बहुजनांचं रयतेचं राज्य महाराष्ट्रामध्ये उभा केलं आणि छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन छत्रपतींच्या पुढच्या पिढ्यांनी, त्या पिढ्यांच्या संस्कारामध्ये वाढलेल्या तमाम मराठा बांधवांनी राम जन्मभूमी मंदिर वही बनाएगेचं आंदोलन आपल्या खांद्यावर घेतलं होतं. मराठा हा या आंदोलनामध्ये सर्वात पुढे होता. महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाच्या जेवढ्या म्हणून चळवळी झाल्या त्या चळवळीमध्ये 70-80% चा जो सहभाग होता हा सहभाग या राज्यातल्या मराठा समाजाचा होता.
आणि असं असताना या एका आनंदाच्या सोहळ्यामध्ये, अशा एखाद्या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये या राज्यातल्या मराठा समाजाचं आदर्श असणारं किंवा या राज्यातल्या मराठा बांधवांची जिथे श्रद्धा आहे त्या घराण्याच्या प्रमुखांना, दोन्ही राज्यांना, छत्रपती संभाजी महाराजांना आणि छत्रपती उदयनराजे महाराजांना या न्यासानं निमंत्रण दिलं नाही याची खंत संपूर्ण राज्यामध्ये व्यक्त केली जाते. आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सगळ्यांना निमंत्रण दिली. त्यांनी आम्ही आता उपस्थित राहणार नाही, नंतर सगळं मंत्रिमंडळ आणि सगळे पाहुणे रावळे वगैरे घेऊन जायचं असं जे असं घोषित केलं, तर राजकीय भाग वेगळा राहिला. परंतु जो सन्मान, जो मान या राज्यातल्या छत्रपतीच्या घराण्याला देणं आवश्यक होतं तो राम जन्मभूमी न्यासानं दिला नाही. ही गोष्ट अत्यंत महाराष्ट्रातल्या जनतेसाठी किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला न आवडणारी गोष्ट आहे आणि त्याची चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. आणि प्रश्न असा निर्माण होतोय की मराठा राजांबद्दल, मराठा साम्राज्याबद्दल, मराठा संस्थानाबद्दल आणि मराठा समाजाबद्दल एवढा आकस काय? कोणाच्या मनात हा आकस आहे? कशासाठी हा आकस आहे? त्याचं दुसरं उदाहरण आता चर्चेला येत आहे आणि ते उदाहरण असं आहे की राज्यामध्ये गेल्या 5-6 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक मोठं आंदोलन करतायत आणि या आंदोलनाला महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जगामध्ये एखादं आंदोलन सर्वात मोठं कुठलं तर महाराष्ट्रातलं मराठा आंदोलन म्हणावं एवढं मोठं आंदोलन होतंय. एवढे लाखोच्या संख्येमध्ये, कोटीच्या संख्येमध्ये लोक जमतायत आणि मनोज जरांगे पाटलासारखा एक सामान्य कार्यकर्ता, जो घरचा अत्यंत गरीब आहे, जो राजकीय नाही, जो श्रीमंत नाही, जो फार मोठ्या घराण्यातून वगैरे आलेला नाही, पत्र्याच्या घरात राहणारा एका सामान्य शेतकऱ्याच्या कुणब्याच्या पोटचा एक कार्यकर्ता एवढं मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं करतोय आणि त्या आंदोलनाला महाराष्ट्रातला मराठा समाज तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतोय आणि मागणी करतोय की मराठा समाजाच्या भवितव्यासाठी, आमच्या मुलाबाळांसाठी आम्हाला आरक्षण द्या. अत्यंत महत्वाची मागणी आहे. राज्यभर नव्हे देशभर चर्चा आहे. मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राच्या नाही देशाच्या मीडियामध्ये आहेत. अत्यंत मोठी मीडिया मनोज जरांगे पाटलाच्या प्रत्येक विधानाची दखल घेतेय. का घेत असावी? कशासाठी घेत असावी? कारण त्या प्रश्नाची दाहकता, त्या प्रश्नाचं गांभीर्य हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, म्हणून ती घेत असावी. असं असताना सुद्धा या देशाचे आदरणीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये 2 महिन्यामध्ये 3 वेळा आले. आले ना, आपण सर्वांनी पाहिलं ना. एकदा नाशिकला आले, सोलापूरला आले, मुंबईला आले, <clears throat> तिन्ही वेळेला आले.
आणि तिन्ही वेळेला त्यांनी राणा भीमदेवी थाटाची भाषणं केली मित्रांनो, परंतु एका शब्दाने सुद्धा मनोज जरांगे पाटलांचा किंवा त्यांनी उभा केलेल्या आंदोलनाचा उल्लेख केला नाही. या समाजाचे जे प्रश्न असेल ते केंद्र स्तरावर मी सोडवेन अशा आश्वासन तर दिलं नाहीच नाही. या समाजाच्या सोबत सरकार आहे एवढं सामान्य वाक्य सुद्धा देशाच्या पंतप्रधानांनी उच्चारलं नाही. त्यामुळे पुन्हा प्रश्न निर्माण होतो, राजेला निमंत्रण नाही आणि मराठा आंदोलनाचा पंतप्रधानाच्या भाषणामध्ये उल्लेख नाही. आपल्या देशाचे पंतप्रधान किती जागृत आहेत. जाईल तिथल्या घटनेशी ते स्वतःचा संबंध जोडतात, जाईल तिथल्या गोष्टीबरोबर माझं नातं आहे, माझी नाळ आहे, या विषयाबरोबर नाळ आहे. अगदी गुजरातची एखाद्या घोड्याची आई कुठली होती ही सुद्धा गोष्ट त्यांच्या लक्षामध्ये राहते. आणि महाराष्ट्रातलं एवढं मोठं आंदोलन त्यांच्या शब्दाच्या बाहेर जातं, त्यांच्या विचाराच्या बाहेर जातं. याला काय म्हणावं, हे काय चाललंय? मी केवळ आपल्या विचारार्थ प्रश्न उपस्थित करतोय. का नाही राजेला निमंत्रण दिलं संभाजी राजेंना? आणि विशेष म्हणजे हे दोन्ही राजे त्यांच्याच पक्षाच्या विचाराचं समर्थन करतात, खासदार होतात, आमदार होतात, त्यांच्याच कमळाच्या तिकिटावर, कमळाच्या समर्थनावर त्यांचेच आहे ते दोन्ही. तरी सुद्धा या दोन्ही राजांना निमंत्रण दिलं जात नाही. आणि निवडणुका आल्या की चला घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि मोदीला देऊ साथ. ऐकलंय ना ही घोषणा, ऐकली ना? छत्रपतीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय, छत्रपतींचा निवडणुकीमध्ये उल्लेख केल्याशिवाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा निवडणुकीमध्ये उल्लेख केल्याशिवाय तुमच्या मताची पेटी भरत नाही. परंतु एवढ्या भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळ्याचं निमंत्रण तुम्ही जाणून बुजून छत्रपतीच्या घराण्याला दिलं नाही, ही गोष्ट महाराष्ट्रासाठी अत्यंत खेदजनक आणि खंतकारक आहे. ही गोष्ट मी आपल्याला सांगण्यासाठी हा भाग करतोय. अनेकांनी, महाराष्ट्रातल्या अनेक तमाम लोकांनी या संदर्भामध्ये चर्चा आता सुरू केलेली आहे की किमान किमान छत्रपतीच्या या दोन्ही राजेंना, संभाजी राजेंना आणि उदयनराजेंना निमंत्रण द्यायला हवी होती. अहो, तुम्ही कंगना राणावतला निमंत्रण देता, आठवते ना कंगना राणावत? पाहिले ना आपण, तिचे फोटो पाहिले असतील, तिचा सिनेमा पाहिला असेल, किंवा तिच्या सगळ्या राजकारणामधल्या स्टेटमेंट्स आपण सर्वांनी ऐकले असतील. एक सामान्य चित्रपटामध्ये काम करणारी एक नायिका, तुम्ही तिला निमंत्रण देता, सन्मानपूर्वक निमंत्रण देता आणि छत्रपतीच्या घराण्याला टाळता. ही गोष्ट महाराष्ट्रासाठी खेदजनक आणि दुःखकारक नाही का? किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही येता, पंतप्रधान स्वतः येतात महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं आंदोलन चालू असताना सुद्धा अवाक्षर सुद्धा या आंदोलनाच्या बाबतीत काढत नाही किंवा मनोज जरांगे पाटील याचा उल्लेख आपल्या तोंडात सुद्धा ते घेत नाहीत. हा आकस का आहे? या आकसाच्या पाठीमागे नेमकं काय दडलंय यावर महाराष्ट्रामध्ये आता चिंतन सुरू झालं आहे आणि ही गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देण्यासाठी मी हा भाग केलाय. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.